बाबासाहेब तुमचं जर सहकार्य असेल तर आम्ही तुम्हाला एक कल्पना सांगतो हे बघ मी तुला शेवटचं सा सांगतोय हे पंचवीस हजार रुपये घे आणि माझ्या आयुष्यातनं कायमचे निघून जा तुझ आणि तुझ्या मुलाचं यातच कल्याण आहे माझ्या आयुष्यातील सोन्याचा दिवस आता सुरू होणार आहेत त्यावर तुझी काही सावली नकोय मला बोल मला तुझ्या मुलाला पोरका करायचा नाहीये म्हणूनच सहानुभूतीने मी तुला हे पैसे देतोय विचार कर मी माझ्या सुखासाठी कोणत्याही टोकाला जाऊ शकतो मग त्या कोण जगतो आणि कोण मरतो याची मला परवा नाहीये समजला <laughs> नीट विचार कर आणि मला सांग अहो दरवाजा उघडाय ना येस <laughs>

हा हॉल हा हॉल आता हे हॉल बघा नाशन नथिंग आता हे वॉल युनिट बघा ना व्हेरी बॅड ओके व्हेरी बॅड मिस्टर दिनेश आपण असं करूया आपण हे वॉल पाडून टाकूया हो ना आता ही वॉल बघा <laughs> <रहु या। laughs> uh, okay. okay. <laughs> ना ते सगळं राहू दे ग लग्न होणाऱ्या माणसाची प्रथम सजवायची असते ती मग तू असं तू याला घेऊन बेडरूम मध्ये जा नाही अग भिंतीच्या बेडची मापा घ्यायला त्यांना आपलं प्लॅनिंग सांग त्यांच्या काही सजेशन विचार काय ओके तुला किचन सांभाळायचं होत ना सॉरी

कमाल कमाल आम्ही सारंग आणि विलासच्या मैत्रिणी आहोत तू काही काळजी करू नकोस ते दोघं जर लवकरच येऊन तुला इथलं सोडून नेते कमाल ना श्यामला माझी झाली हो मापा घेऊन हो oh, हो oh, माझे मेजरमेंट्स घेऊन झालेत मिस्टर uh, दिनेश तुम्ही बघतच राहाल हा रिवाइज प्लान झाल्यावर योर बेडरूम विल बी सो ब्यूटीफुल यू नो जस्ट लाइक अ ड्रीम लैंड थैंक यू थैंक यू मिस्टर दिनेश माझ्या पण सगळे आयडियाज एकदम ब्यूटीफुल आहेत आणि ती मुख्य आयडिया होती ती <laughs> अगं ती मुख्य आयडिया ती तर शंभर टक्के फिक्स ओके दिनेश आम्ही निघतो हा कारण प्लॅन तयार करायचे कसली गडबड हो? तसं काय नाही काय नाही माझ्या आचार्याच्या वेळा बायकोला आतमध्ये बंद करून ठेवली आहे अहो मधून मधून फार पॉलेट होत होती भैराव हे भैरव काय साहेब अरे तुझ्या त्या वेड्या बायकोच्या खाण्याची वेळ झाली ना रे मग खायला नाही आणून देतेस तिला <laughs> पण सर किल्ली ठीक आहे किल्ली आणि नीट सांभाळून ठेवा आणि किल्ली त्या आचार्याने जानव्याला बांधली अगं पण कशावरून कमलच त्या खोलीत होती अगं मी तिला कमल कमल म्हणून हाका मारल्या आता तिने ऊ करून उत्तर सुद्धा दिलं दिनेश म्हणत होता की आचार्याची वेडी बायको त्या खोली ते म्हणून आचार्याची बायको वेडी काय आचार्याच्या जानव्याला किल्ली काय जानव्याची किल्ली वेडी काय बायकोची जानवी आचारी काय मला त्या खरं काय ते बघून येऊया होतो माणूस आल्या वाटलं प्रिया अ प्लेजेंट सरप्राइज का आज अचानक क्या क्या आल तुझी काही अड़चण वगैरह हो रही ओफो प्रिया काय बोलतेस तू अगं तू तर माझी आणि या घराची स्वामिनी होणार आहेस म्हणून तर मला घरामध्ये ये सुद्धा म्हणत नाही ओफ सो सॉरी so ये ये ना आता मी तू चल माझ्या बरोबर कुठं आपल्या लग्नाची साडी घ्यायला तुझ्या पसंतीनं आणि तुझ्याच गाडीतून तु। का पप्पांचे तसे ऑर्डर आहे पण आत्ता यायचं म्हणजे जरा हं कम ऑन दिनेश असं काय करतोस माझ्यासाठी एवढं पण नाही करणार प्लीज ओके ओके मी एक मिनिटात शर्ट चेंज करणार आहे तो मुड़ मुड़ के न देख मुड़ मुड़ के मुड़ मुड़ के न देख मुड़ मुड़ के हम्म आज मुड़ चंगा दिस तो है तू ऐसे मुड़ना I <laughs> don't अंबा काय कोण आहे कोण तुम्ही कळत नाही आम्ही कांगोटी आहोत त्याचं लग्न जमलंय म्हणून लंगोटी घेऊन आपल्याला मदत करायला आलो हे कुठे गेलाय कुठे काय अहो साहेब बाहेर गेले बाहेर गेले मला कसं झक मारायला जेवायला बोलावलं झुन बोलावलं असं नाही यायच यायच यायचं मला जेवायला बोलावलं मला कसं बोलले नाही बघून <laughs> घ्या बोला तुला बोलायला तुला सांगायला तू काय त्याची माईक वाईट काय बायको बायक नाही मी तिथला आचारी आहे जेवण मीच बनवतो आचार्य तंदुरी तंदुरी चिकन चिकन, नहीं नहीं। चिकन घरात नाहीये चिकन घरात नाही तुझ्यासारखा कोंबडा घरात असताना चिकन नाही काय हरकत नाही मी आम्ही आणतो असं कर जेवण होईपर्यंत तू शिरा कर शिरा शिरा वेळा शिरा देतो सोडा मला शिरा सोडा आम्ही मदत करतो तुम्हाला आम्ही मदत करतो साहेब तुम्ही काय म्हणत काय झालं आम्ही जेव्हा जेल मध्ये होतो ना तेव्हा आम्ही किचन मध्ये काम करत होतो म्हणजे तुम्ही सुद्धा जेल मध्ये होता तुम्ही सुद्धा म्हणजे तू सुद्धा जेल मध्ये होता वाटतं तरी म्हटलं तुझा चेहरा असा काय दिसतो बेटा मी नाशिक जेल मध्ये <मतला>। होतो <laughs> नाशिकच्या जेल मध्ये होता वाटलं म्हटलं तरी म्हटलं तुझा ओळखीच <laughs> का वाटत काय आम्ही सत्याग्रहींचे कैदी म्हणून होतो आणि पिक पॉकेटिंग आपल्याला <laughs> तू बहुते खून किंवा बलात्कारासाठी काय हरकत आहे नंतर आपण बंधू गेल बंधू म्हटलं म्हणजे तिघाने माहिती आहे आहे ना काजू बदाम पिस्ता मनुका हडू का ले ले सर आता दिहाडू मध्ये कांगो सर सर चड रे आ माझा एकदम मका गडो अशी कशी पडली पडली म्हणजे काय मी अशी धरली ती अशी पडली कशाला पडतो रे मग मी काय मुद्दाम बरण्या पोडाला इथं आलोय काय मग अशी धरी ती अशी पडली ती शेवटची बरणी पण अशीच फोडणार काय ही बरणी मी काय फोडणार नाही काय अशी तुम्ही कशाला विचारता किती नुकसान करता आमचं नुकसान बरणे का तुझ्या बापाचे गोळ्या कर काचा गोळा कर गोळ्या कर बापाचा माल लाज वाटत नाही करे तू त्याचा बाप करतोस ते माणूस कुठल्या दुःखात आहे आणि तू त्याचा बाप करतोस बघा ना काचा काका तुम्ही काही काळजी करू नका मी तुमच्या सगळ्या काका गोळा काचा गोळा करून देईन वाटलं तर सगळ्या काचा जोडून एक बरणी करून देईन काजूचा भाव काय चाललाय सध्या बदामाचा भाव काय चाललाय सग्या मनुकाचा भाव काय चाललाय सग्या सगळे 12 दा भावात गेले 12 चा भाव स्वतःला झाला मी काय टाकतो एक किल्ली का एक पडली कर तू गे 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 तू गे एक काजू एना काजू आपाने त्याचा बदाम होतो हा बदाम आहेस तुम्ही काचा काचा थो, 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 थो। थो। ली, ली, मी आत्महत्या करायला जात आहे की काय टाकतय बा, काचा बाजूला करा काजू बाजूला काढ झाला <laughs> ना की नाही शिराजू झाला हॉटेल मध्ये जाऊन खाऊया अजून निवडून आम्ही हॉटेल मध्ये जाऊन खाऊ शिरा उगा शिरा काढून बोल एक बरण्या बोडल्या काचा कडे निवडून झाला बाई <laughs> पळावली तू काय दारू पण सोपल्यास करे, कशी पाळाली ती साहेब तुला जेवण देण्याशी दुपारी खोली उघडली बघतो तर खिडकीच्या वरचे झडं पकडी आणि त्याला शिडी लावलेली पैसे घेऊन पाळले असणार ते काय माहित नाही साहेब पण तिच्या खोलीत ही चिठ्ठी सापडली चिठ्ठी मी आत्महत्या करायला जात आहे कमल म्हणजे आतापर्यंत मेली सुद्धा असेल बर झालं पनवती गेली साली बाबासाहेब तुम्ही मला बोलवलंत काय काम होतं का इकडे आरे बस तिकडे तुला सांगा माहिती काय काम माहिती मी काय चूक केली का साहेब चूक बोल बोल तू काय काय केलंयस मी मी काय केलं साहेब <laughs> <laughs> अरे तेच तर म्हणतोय मी तू अजून काहीच केलेलं नाहीयेस लग्नाची खरेदी केलेली लग्नाला तुझे तुझे कोणकोण पाहुणे येणार त्याची यादी दिलेली नाहीयेस काय हे माझा काय साहेब हा माझे पाच सहा सहकारी आणि माझे दोन मित्र बाबासाहेब जे काय करायचं ते मी सगळं केलेलं आहे केलेलं आहे म्हणजे याच्या जवळच्या मित्रांना बोलवलं ह्याच्या बा बालपणाचे बाल मित्र सुद्धा बोलवले अशी सगळी तयारी झालेली आहे थोडक्यात काय फक्त अक्षयचा टाकायचं काम बाकी आहे रुकमा पुत्र वाडीला त्यास पुसणे

करून काय तुम्ही वैभवात राहण्यासाठी तू प्रियाशी लग्न करायला निघालास हे गेब गे गे? हे बघ तुला मध्ये काही नाहीये तुझा याच्याशी संबंध काय हा अरे संबंध आहे तुझ्या बायको आणि या मुलाला त्यांनी सांभाळलं केवळ माणूस की के म्हणून हा मुलगा कोणा माहितीये तुला हा तुझा मुलगा आहे आणि लग्न झाल्याचं आमच्यापासून लपवून ठेवतोस मैत्रीचा इतका अपमान कोणी केला नसेल आतापर्यंत स्वतःच्या बायकोला आणि पोराला वाऱ्यावर टाकलंच आणि नंतर तिला पळवून नेऊन चटापासून लपवून ठेवण्यापर्यंत तिची मजल गेली काय केलंस तू सगळ्या पवित्र नात्यानं काळीवर तू म्हणून तुला धडा शिकवण्यासाठी हा लग्नाचा बनाव आम्ही केला <laughs> मी मर्फीला त्याच्या आईच्या छायेत वाढवीन शिकवीन मोठा करीन पण तुझी सावली सुद्धा त्याच्यावर पडू देणार नाही समजलं तिला आता तू फसवलं मला सुद्धा फसवलं काय काय सोपल्या कल्पना सुद्धा नाहीये तुला कमल माझ्या हातून तुम्ही पैशासाठीच सारे केलं ना तुम्हाला पैसे हवेत ना हे घ्या पैसे हे घ्या पैसे हे घ्या पैसे बाबासाहेब या माश्याचं पुन्हा पडे कि म्हणजे मुलीच इच्छा नाहीये मला आजपर्यंत माझ्या संसारासाठी बाळाचा केलेलं आम्हाला मी कसं विसरू शारक मला काही नको तुम्ही आजपर्यंत माझ्यासाठी जे केलं ते उपकार मी कधी विसरणार नाही माझी फक्त एकच इच्छा आहे माझ्या बाळाला हक्काचं घर आणि भवितव्य मिळावं घ्या माणूसकीची आणि बाप या नातेची चाळ असेल तर तुम्ही बाळासा भाडा माझं पोट मी कसाही भरे! कमल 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 कमल, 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 कमल।, कमल, कमल, कमल। प्लीज जाऊ नकोस तू मला भाऊ मानतेस ना प्लीज जाऊ नकोस अ गाईचं वाद चालले आणि बापाची पंखांची सावली बाळाला मिळावीच लागते ऐक पोरी माझ तुझ्या खुशीचा त्याचा आधार काढून घेऊ नकोस तुझ्या काळजाचा तुकडा त्याला सोडून जाणार पण काही वाटायला नको कमल माझ्यासाठी नाही आपल्या बाळासाठी तरी माग फिर तुझ्यावर केलेल्या अन्यायाची भरपाई करण्याची संधी मला दे आपल्या बाळाची शपथ आहे तुला

बारा ब्रह्मचारी बाराद्रह्मचारी